वैष्णवीला उठलो 12 वाजले. Happy birthday to you. ते ती कधी कधी. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर. ते आहे वैशू क्रिश Comedy आणि ह्याच्यामध्ये खूप धमाल आहे, नवरा बायकोची Comedy आहे आणि भरपूर काही आहे. आणि आज खरं तर पहिला माझा व्हिडिओ आहे जो लॉंग व्हिडिओ असेल तो माझ्या बायकोबद्दल आहे, कारण तिचा 26 जानेवारीला बर्थडे आहे म्हणून आम्ही तो सेलिब्रेट करणार आहे आणि ते तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळ. काय बोलते मग, किती वाजता बर्थडे करायचा?
12 वाजता.
12 वाजायची आम्ही वाट बघतोय आणि काय टाईम जातच नाही. किती वाजले आता?
10-20 मिनिटं.
20 मिनटं अजून वेट करायचा आम्हाला. त्याच्यानंतर बायकोला उठून बर्थडे करायचा आहे. बघूया. वैष्णवीला उठलो 12 वाजले. Happy birthday to you.
झोपेतून उठून बड्डे.
झोपेतून उठून बर्थडे चालू आहे आमचा, झोपेतून.
जेवढे 5 मिनिटं कापायला.
आणि छानपैकी केक आणलेला आहे. चला बसा तिकडे, बसा बस तिकडे. 1 2 3. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Vaishnavi.
जर.
मैंने कहा ओह यार, यार ये कितनी औसम है.
आता पोरगी पटापट केक कापून देणार आहे, एकदम ट्रेनर आहे. चला कापा. बघितलं डायरेक्ट हाफ मर्डर.
घे की.
काय बोलणार हिला, केक कापून खावा
खाऊंगा. हो, आता खाऊया थोडं थोडा. तुम्ही पण या केक खायला.
थोडं थोडं. आणि काय बोलायचं तुला, तो चॅनल खोललाय
आम्ही यूट्यूबचं नवीन चॅनल खोललेलं आहे, वैशू क्रिश Comedy. प्लीज आपल्याला तुमचाही सपोर्ट असू दे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि भरभरून प्रेम द्या आमच्या ह्या नवीन आयडीला, वैशू क्रिश Comedy.
क्रिश Comedy.
अशी दोघांची जोडी आहे. आणि कधी कधी माझी मुलगी आहे
पहला नशा नया प्यार है नया.
क्लिकवरती कॅमेऱ्याचं हँडलिंग तीच करत असते आमची पोरगी. खूप छान कॅमेरा पकडते, असा पकडते की बोलायला नको, असा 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 पुरा चांगला होतो.
काली काली आंखें, ये गोरे गोरे
तर आम्ही असं छान फेसबुकलाही आम्हाला छान फॉलोअर्स झालेले, आज त्यांची आम्हाला first इन्कम पण आलेली आहे
हाय हाय, इतना सुकून,
ते सगळं दाखवणार पुढच्या.
तुमच्या सपोर्टमुळे. असंच तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा. Thank you. आणि माझ्या बड्डेचा केक खायला नक्की या.
ॲक्च्युली हिचा बड्डे आहे 26 जानेवारीला, म्हणजे तर 12 नंतर चालूच झालेला आहे.
हो
मग आता आमची फेसबुक ID आहे त्याचे कमसे कम 9Kच्या वरतीच आहे. पण मला first इन्कम आली, काय समजलं नाही मला कशी आली काय आली.
हाय हाय, इतना सुकून।
$30 आलेले आहेत आणि त्याचे काहीतरी कंबाईन आणि 2000 का 1800 काय दिले मला माहीत नाही. ते चेक करून मी दाखवणार. आणि जेवढे नवीन मराठी नवरा बायको व्हिडिओ करणारे असतील त्यांना मी गाईड करेल, सांगेल कसं तू काय सेटिंग करायची, फेसबुकला कसं यायचं. आणि यूट्यूबला तर आता नवीनच ID आहे, ती पण छानपैकी आता मी 100 सबस्क्राईब पूर्ण करेल आणि ते पण लवकरात लवकर होतात आहे. त्याच्यामुळे खूप प्रेम असून द्या तुमच्या लोकांचं. आणि फेसबुकला कोणालाही काय प्रॉब्लेम असला तर नवीन मराठी Comedy नवरा बायको करत असेल फॉलो करा. सगळ्या गोष्टी माहिती मी तुम्हाला देईल आणि तुम्हाला मी प्रूफ पण दाखवणार आहे माझा पेमेंट आलेला फेसबुकचा कसा आला काय आला सगळं दाखवणार आणि माझी सेटिंग पण पूर्ण दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही बघा, भरभरून प्रेम द्या आणि लाजू नका प्रेम देताना. असं द्या की खुल्ल्या मनाने द्या, मराठी माणसाला पुढे न्या.
हो.
आणि एक सांगायचं राहिलं की उद्या प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी पण आहे आणि माझ्या बायकोचा बड्डे पण आहे. खूप छान गोष्ट आहे. म्हणून तिला उद्या काहीतरी असं सरप्राईज देऊन 500 के
हाय, कसा आहे माझा आजचा लुक? साधाच आहे. चला, मी आज चाललेले बाहेर, बघूया बाहेर गेल्यानंतर फोटो टाकते छानपैकी आणि तुम्हाला बाहेरचा व्ह्यू पण दाखवते.
प्रॉपर झाली आणि कडू झाली. वा काय ओ साहेब, निघायचं की नाही?
कुठे चाल? हो चला.
किती वाजले? टाइम झालाय, सनसेट पण गेला, सगळंच गेलं. चला आता. दिसतेस का तुम्हाला?
अरे दिसते ना.
कुठे दिसतेस? I I चला, आई झोपले, जाऊन दे.
आज एवढा रस्ता शांत आहे ना, जास्त गाड्या पण नाही येत. या रस्त्याला एवढी ट्रॉफिक असते ना, एवढी ट्रॉफिक, खूप ट्रॉफिक असते.
हो, बघा दिसतोय ना रस्ता रिकामी. हे बघा, हे गाडी चालवते. हे आहे लीलावती हॉस्पिटल. हे आहे माउंट मेरी बँड्राचा
आणि हा एक खंडाळ्याचा घाट छोटासा,
नाही, हा बँड्राचा घाट आहे.
हा बँड्राचा घाट आहे,
खंडाळा नाही, आपला बांद्रा आहे.
खतरनाक आहे चढान, एकदम खतरनाक आहे. आता आम्ही माउंट मेरीच्या इथे आलेलो आहे.
आता आम्ही माउंट मेरीच्या इथे आलेले.
जस्ट आता पोहोचणारच आहे. आणि आता तिकडे छानपैकी फोटो काढू हिचे, वैष्णवीचे, आणि मग पुढे निघू. जस्ट आता आलं, एक दाखव ना तिकडे बॅक.
ते आहे माउंट मेरी.
आम्ही माउंट मेरीला उभी आहे.
तर जस्ट माउंट मेरीच्या इथे आणि हे बघा नजारा किती छान आहे. हा माउंट मेरी याचा माझ्या खूप चांगला आहे की नाही ग?
हो, खूप छान आहे.
चला आता कुठे जायचं पुढे? त्याचा बंगला जस्ट आपल्या समोरच आहे.
आपल्या समोरच आहे SRK चा बंगला.
बंगला लगीन आपण कुठे आलोय आता सध्या?
आता आम्ही सध्या गाडी पार्किंगला लावलेली आहे.
आणि
जरा आतमध्ये जाऊया, बघूया जरा
त्याचा एरिया आतमध्ये एंट्री मारायसाठी आम्ही पुढे पुढे चाललेलो आहे. आणि आतमध्ये गेल्यानंतर मस्तपैकी पाण्यापाशी बसूया. अरे हे
हो प्रकारे आम्ही इथे येऊन बसलेलो आहे बँड्राला.
काय सीन आहे. तुझा बड्डेसाठी आम्ही एवढे लांब मस्तपैकी फिरायला आलो. काय बोलते, बरोबर आहे ना?
हो, बर्थडे एन्जॉय करायला आलोय.
एन्जॉय करतेस? काय करतेस?
बसली येऊन. <laughs>
बघ इथे कशा पोऱ्या आहेत. विचार करून टाकतो एखादी
छान आहे पण वातावरण खूप छान आहे. तुम्ही या, तुम्हालाही छान वाटेल.
बघून करून टाकू का लग्न?
बघा दिसते का?
केलं तर चालेल. अशी बायको पाहिजे याला बोलतात.
चप्पल आणि मी, चप्पल आणि मती.
बरोबर दिसतो वैशू. लगेन उतरायला येईल का? येईल उतरायला? उतरली उतरली रे, मला वाटलं नाही उतरणार, उतरली.
काय एवढी म्हातारी नाही आहे काय?
अशी सरळ जा, ऐक, आणि पाण्यामध्ये उडी मार.
हो, तुम्हाला बरंच आहे ना.
हे लगेच
कुठे जायचंय?
जा पाण्यामध्ये, दिसतंय का पाणी?
हा,
उडी मार तिथं जाऊन, उडी डायरेक्ट.
एवढं लांब आहे पाणी.
आता आम्ही दोघं बसलेलो आहे, विचार करतो की आता कुठे जाऊया आपण, कुठे जायचं
काय नाही, आता आपण इकडेच थोडा वेळ बसूया आणि मग नंतर पुढे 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 जाऊया जेवायला.
आणि कुठे जायचं, बिल कोण भरेल?
तुम्ही
चालेल,
बरोबर ना? बिल कोण भरता?
कार्ड तुझं वापर, बिल मी भरायला तयार आहे. हे बॅक कॅमेराने दाखवतो तुम्हाला. वा what आहे नजारा.
हे इथे समुद्रात परत सिलिंग बनतंय वाटतं,
इथे
काली काली आंखें, ये गोरे गोरे
कॅमेरा एकदम हाय क्वालिटीचा कॅमेरा आहे माझा सध्या. आयफोनला पण टक्कर देण्यासारखा कॅमेरा आहे.
पण छान येतात व्हिडिओज, फोटो छान येतात.
व्हिडिओ छान आहे. रेनो 10 प्रो खूप छान मोबाईल. I like this. बरोबर की नाही?
मग छान येतात. अजून काय आलं?
आम्ही चाललेलो आहोत
हो, आता आम्ही चाललेलो जरा पुढे पुढे आणि आज एवढी गर्दी आहे ना, खूप गर्दी, बापरे.
रनिंग. खूप गर्दी आहे ना,
नाही आज गर्दी. चला आता आपण खूप फिरलोय.
मग चला, हिला भूक लागली, जाऊया जेवाय.
हो, मला भूक लागली.
चला चला,
तर आता आम्ही गाडीवर बसलोय आणि घरी चाललोय. मला ब्लॉग नक्कीच लवकर टाकू आपण. हा ब्लॉग तुमच्यापर्यंत नक्कीच होईल पोहोचेल. चला बाय. हो ठीक आहे, जाऊया घरी.
जाम थकलोय बाबा. तुला काय एवढे फोटो काढले, तेवढे फोटो काढले
हो, एवढे थकलात? हो ना, खूप फोटो काढले, एवढे फोटो की जसं काय वर्षातून एकदा.
बाबा, काय सांगायचं. कळतीन ते जेव्हा ब्लॉग पडेल तेव्हा तुला सगळं फोटो दिसतील आपले.
फोटो आम्ही काढले, खूप सारे फोटो काढले, पण जरा थकल्यासारखंच होतं बघायला गेलं तर ना.
खूप थकल्यासारखं होतं. आता बघ आपला एक सलमान खानचा बंगला लिहायला लागला.
हाय, मी घरी आली आहे आता आणि आता जरा झोपेची तयारी चालली आहे. आज आम्ही खूप फिरलो, असे छान ब्लॉग बनवला. आम्ही लवकरात तुमच्यापर्यंत पोहोचू हा ब्लॉग. शेअर करा, कमेंट्स करा, लाईक करा. ब्लॉग कसा झाला कमेंट्स करून सांगा, म्हणजे आम्हालाही कळेल ब्लॉगमध्ये आमचा काय काय प्रॉब्लेम झाला आहे. म्हणजे पुढच्या वेळेस आम्ही अजून छान ब्लॉग करू. चला, गुड नाईट.